या बायका कधी वेळेवर येतील तर शपथ. मला इथं लाकडावर बसून आणखीन कोणाला झुलवत नसेल कशावरून. तिची तर वाट बघून थकलो बुवा मी. कोण?
ओळख.
निशा,
काय विश्वामित्राची तपस्या चालू आहे वाटतं.
तू आलेस ना मेनका बनून तपस्या मोडायला.
सॉरी बाबा, आता तरी माफ करणार आहेस का नाही मला?
वाट पाहून पाहून शिळा होऊन गेलो मी. वेळेवर यायचं नव्हतं तर वेळच दिली कशाला मग?
पुन्हा असं करणार नाही. एवढी वेळ I am sorry.
म्हणे I am sorry. हे तर बायकांचं ठरलेलंच वाक्य. सॉरी म्हणले की सगळे पुरुष पगडणारच. याच्यातच सगळ्या बायका एक्सपर्ट आहेत.
म्हणजे माझंच चुकलं. नटून थटून यायला एवढा वेळ लागणारच ना.
बघू, चांगली फुलासारखी सजली आहेस की. जणू फुलझाडावर फुल एक गोंडस फुल आल्यासारखं वाटतंय.
आणि तू भुंगा बनून मकरंद चाकाय बसला होतास का? आणखी काय बोलायचंय का जाऊ मी?
खरंच किती छान आहेत गुलाबी गुलाबी ओठ, चाफेकळीसारखं नाक आणि काळे भोरकेस. जणू साक्षात मेनकाच उभा आहे माझ्यासमोर.
असं साहित्यात बोलू नको, काय बोलायचंय ते स्पष्ट बोल.
स्त्रियांचं प्रेम हे बर्फासारखं असतं.
म्हणजे what you mean?
म्हणजे पाण्याचा बर्फ झाला की एक भाग वरी आणि बाकी 7 भाग खाली. अगदी तसंच आहे स्त्रियांच्या प्रेमाचं.
आणि तुम्ही पुरुष बगळ्यासारखे, दिसली बाई की मारटोच्या.
म्हणजे
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे खवले मांजर.
अगं थांब थांब.
घेणं ना देणं ह्याच कुणाशी उगी मधीच मारतोय उडी. घेणं ना देणं ह्याच कुणाशी पण मधीच मारतोय उडी. Nustya Bhangadi, Nustya Bhangadi, Nustya Bhangadi, नुसत्या ह्या भानगडी. घेणं ना देणं ह्याच कुणाशी पण मधीच मारतोय उडी. घेणं ना देणं ह्याच कुणाशी पण मधीच मारतोय उडी. Nustya Bhangadi, नुसत्या ह्या
राम राम.
राम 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 राम.
भानगडी, नुसत्या भानगडी,
काय खरं शाप्पा, काय चाललंय काय नाही?
काय रंगा, काय सांगावं आणि काय नाही बस.
नुसत्या ह्या भानगडी.
चिल्ले पिल्ले घेऊन इकडे आला तुम्ही.
अरे बुवा, तिथे शहरात राहणं लय अवघड झालंय आता. किराया वाढलाय, हे झालंय, ती झालंय, आता एक काय.
काय बी झालं तर काय, लेकराचं शिक्षण महत्वाचं आणि तुम्ही गावाकडे घेऊन आला.
अरे बाबा, गावात बी आता चांगलं शिक्षण मिळूच लागलंय की सगळ्यांनी शहरात जाऊन कसं जमल?
मला काय म्हणायचंय, जरी शिक्षण चांगलं मिळालं तर शहरातलं कसं ऐकत आहे का?
शहरातलं ऐकत नाही, पण आता काय करावं, लईच तंगी चालली आहे आता. बायको गेल्यापासून तर तुला माहित आहे, सगळं खर्चा माझ्या एकट्यावरच पडलाय.
बरोबर आहे, पण काय मला मला काही गोष्टी पटना गेल्या. आता बिचारे दोन दोन लेकरं आता वहिनी नाहीत म्हणून दुर्लक्ष करायला असं वाटायला.
नाही रंगा, तसं काय नाही. मी तर उलट तिनं गेल्यापासून लेकरावाकडे जास्त लक्ष दिलो, त्यांना शहरात नेलो शिकायला. पण आता एकटा किती म्हणून करू सांगतो तर सांग, किती म्हणून करू.
नाही बरोबर बी आहे. मी त्या ह्याचं गावातल्या देशमुखाचं बघितलं, एवढी प्रॉपर्टी असून बी त्यानं शहरातून लेकरं काढून इकडं आणले गावाकडे. मला बी थोडं पटायलंय तुमचं.
पण गावात आता एक चांगलं शिकू लागले तर मग काय इथून येणं एक मोठं येणं जाणं करेल आणि ती बारकी पोरगी आहे ती इथं शिकल मग.
जमते चला. अहो काय सांगावं, त्या सिटीतला खर्चा बी दर ऑटो लावावं म्हणलं तर 10-15 हजार रुपये वर्षभराचे चालले. हां, आणि वर्षभर कमावा काय आणि घालावं काय त्याच्यामध्ये?
बरोबर आहे.
अरे बाबा हीच तर आडवं येऊ लागलं म्हणून तर लेकरावाली घेऊन आला हो.
आणि तुमची शेती बी तरी चांगली आहे म्हणा, काय उगाच चलते जाऊ द्या. खरोशे आपा, तुम्ही जी निर्णय घेता ती कधी बी चांगलाच घेता. उगाच सहज हटकाव म्हणून मी हटकेलो तुम्हाला. हा मग येऊ का मी? पुन्हा भेटू आपण. हा येतो.
राम.
काळच होते थोडंसं संध्याकाळी.
बघ ते मुलं कसे खेळालेत निरागसपणे.
मग तुम्ही कुठं खेळतात त्या मुलासारखं?
अग पण मला सांग, आता काय आपलं वय आहे का ही खेळायचं त्या लेकरावासारखं?
ते काय बी असू द्या, पण तुम्ही असं मुलासारखं खेळलं पाहिजे. तुम्ही सारखं उदास का दिसता?
अगं ह्या लेकरावाला जर आईची माया असती तर किती चांगलं झालं असतं.
दुसरं कोण आहे त्यांना? मी देते आईची माया.
तू देतीस?
मी त्यांची मावशी आहे.
अग पण किती बी झालं तर शेवटी मावशी ती मावशीच की, आईची बल्ला येणार आहे का त्याला?
त्यांना आईची माया मी दिली तर?
सगळ्या गावात चर्चा चालू आहे की बायको मेली आणि मिहुनीला घेऊन हिंडायला खरोशे म्हणून. आता काय सांगावं आणि काय नाही, लोकांचं एक जण आहे का काही बी बोललालेत लोक.
हॅलो, अरे तुला काय माहिती आहे का नाही? अरे तिथं खरोशे त्याची मेवणी बसले तिथं झाडाखाली, पुढं लेकरं खेळू आले तर आणि तसेच बसले तो. सांग सांग सगळ्या गावात होऊ दे काय नाही. हां सांग सांग. हो हां, अरे ते ह्याला जग्याला फोन करून सांग. हो.
नुसत्या भानगडी, नुसत्या भानगडी, नुसत्या भानगडी, नुसत्या या भानगडी.